मित्रांनो, मोफत तीन गॅस सिलेंडर योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या योजनेचे अधिकृत नाव mukhymantri annpurna yojana आहे. महाराष्ट्र सरकारने ही योजना काही दिवसांपूर्वी घोषित केलेली होती आणि त्याचे पैसे आता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे पैसे कसे जमा होत आहेत? तर गव्हर्नमेंटच्या अधिकृत शासन निर्णयानुसार आठशे तीस रुपये एका सिलेंडरची किंमत आहे. असे वर्षाला तीन गॅ-, तीन गॅस सिलेंडर भरले तर त्याचे चोवीसशे नव्वद रुपये महिलांना भेटतील आणि हे एक एक करून जमा होणार आहेत. म्हणजेच आता काही महिलांना आठशे तीस रुपये भेटत आहेत, तर सबसिडी पण भेटते गॅस सिलेंडरची. तर ज्यांच्या खात्यात तीनशे रुपये आधी जमा झालेले आहेत तर त्यांना फक्त पाचशे किंवा पाचशे तीस रुपये त्यांना भेटतायत. म्हणजे हे पाचशे तीस रुपये आणि ती गॅस सिलेंडरची सबसिडी असे मिळून आठशे तीस रुपये. आणि ज्यांना गॅस सबसिडी जमा झालेली नाही ज्यांच्या खात्यात त्यांना डायरेक्टली आठशे तीस रुपये जमा केले जात आहेत. तर आता तुम्ही म्हणाल की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि आम्ही लाभ कसा घ्यायचा. तर तुम्ही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल आणि रेग्युलर आपले व्हिडिओ पाहत असाल तर काही दिवसांपूर्वीच मी हा स्क्रीनवरती पाहू शकता हा व्हिडिओ टाकलेला होता आणि याच्यात माहिती दिलेली होती की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, या योजनेचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता. आणि ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहून प्रोसेस केलेली आहे तर त्यांचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जर जमा झाले नसतील अजून तर ते लवकरच जमा होतील. तसेच या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या महिला अर्ज करू शकतात, कोणत्या महिलांना लाभ मिळेल, तसेच या योजनेबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेले आहेत सर्व टॉपिक्स वरती, ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये तसेच आपल्या चॅनल वरती आणि या व्हिडिओच्या शेवटी पाहायला भेटून जाते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा योजनांचे अपडेट आणि इतरही अपडेट सर्वात आधी आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटत राहतात. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.